हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज आपल्या व्हिडिओची सुरुवात एका सुंदर अशा कवितेवरनं होणार आहे, जी की आपल्या एका सबस्क्रायबर ताईंनीच लिहिलेली आहे. त्यांचं नाव आहे स्मिता सुधीर बर्वे. ह्या ताई मुंबईला असतात. आता ताई आहेत की काकू आहेत मला माहीत नाही, कारण की त्यांचं मला वय माहिती नाही. तर एक कौतुक म्हणून ही मी ही कविता म्हणजे वाचून दाखवत नाही आहे. खूप छान असं सुंदर त्यांनी लेखन केलेलं आहे आणि शेअर करावं, त्यांनासुद्धा शेअर केल्याने खुशी मिळेल म्हणून मी ही कविता शेअर करते. चला तर मग कवितेला सुरुवात करूयात. अगदी छोटीशी कविता आहे. सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा, वागण्याचा त्यांचा आदर्श घ्यावा. ज्यांच्या चेहऱ्यावर हास्य, दाखवते आनंदी जगाचे रहस्य. आई वडिलांचा प्रेमळ स्वभाव, दिसून येतो जनावरांवर संस्काराचा प्रभाव. जंगलविलातील प्रेमळ जावा, त्यांच्या नात्यासारखा गोडवा हवा. जंगलविलाचा रम्य परिवार, बघणाऱ्यांवर करतो चांगला असर. राजू दाजी, भारती, स्वाती, मुले प्राण्यांवर प्रेम बरसती. निसर्गाने बहरलेला जंगलविला, त्यात फुलं फळं भाज्यांना बहर आला. गोंडस वासरू नाव तिचं जानकी, चंदन कस्तुरी स्वीटी सिंबा जावांची मालकी. जंगलविलातील शंकराचे जाणवते अस्तित्व, त्यामुळे सर्वांवर सदा सर्वत्व दायित्व. शंकराचे आशीर्वाद कायम सर्वांना मिळत राहो. जंगलविलातील सगळ्यांवर सुख ऐश्वर्याचा बरसाव होत राहो. देशप्रेम राष्ट्रप्रेम जागती राजूजी आणि शंकरदाजी, कोटी कोटी नमन या वीरांना, लावतात देशासाठी जीवाची बाजी. तर धन्यवाद ताई, खूप सुंदर अशी कविता तुम्ही लिहिलेली आहे. खरंच वाचून अगदी मन भरून आलं. घरात सगळ्यांनी ही कविता पाहिली. तर खरं तर आज ना कुठंतरी सोशल मीडियावरती काम केल्याचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. बऱ्याच ताईंनी याच्या अगोदर कविता लिहिल्या, बऱ्याच जणांच्या आमच्यापर्यंत पोहोचतात, बऱ्याच जणांच्या नाही सुद्धा पोहोचत, काही जणांच्या लेट पोहोचतात. तर आमच्या पाहण्यात आलं ना तर आम्ही नक्कीच वाचत असतो, कारण आम्हाला सुद्धा आनंद होतो की कारण इतक्या छान छान कविता तुम्ही आमच्यावरती लिहिताय. आजपर्यंत जितके पण व्हिडिओ पाहिले कुणी कुणावरती म्हणजे असे माझ्या नजरेमध्ये तरी, आमच्या फॅमिलीच्या नजरेमध्ये तरी कुठल्याही यूट्यूबरवरती कविता लिहिलेल्या गेल्यात नाही आमच्या नजरेमध्ये. बाकीचं मला म्हणजे बाहेरचं नाही सांगता येणार, पण आमच्या याच्यामध्ये तर आम्ही स्वतःला फार लकी समजतोय की इतका सारा सपोर्ट आणि इतकं सारं प्रेम, म्हणजे तुम्ही आमच्यावरती कवितासुद्धा बऱ्याच ताईंनी, बऱ्याच दादांनी सुद्धा लिहिल्या आहेत. तर thank you so much, धन्यवाद, खूप खूप आभारी आहोत तुमचे इतका सारा व्हिडिओला प्रेम आणि प्रतिसाद दिल्याबद्दल. कविता अशा कुणी कुणावरती लिहत नाही. खरंच एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या फॅमिलीने मनात जागा केलेली असली ना तर त्याच्यावरतीच आपण काहीतरी लिहू इच्छितो. तर जंगल विलाच्या पूर्ण परिवारातर्फे तुमचे अगदी मनपूर्वक आम्ही सगळ्यांचे आभार मानतो, व्हिडिओ पाहणाऱ्यांचे सुद्धा आणि इतक्या सुंदर सुंदर अशा कविता लिहिणाऱ्यांचे सुद्धा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात की आजच्या व्हिडिओमध्ये काय स्पेशल आहे ते.
तर कालच्या व्हिडिओमध्ये जसं की हरणाच्या पिल्लाचं आम्ही उत्तर दिलं होतं, सगळ्यांना आतुरता लागली होती की ताई हरणाचं पिल्लू कुठं गेलं कुठं गेलं. आणि मध्यंतरी म्हणजे कामाच्या आणि कार्यक्रमाच्या गडबडीमध्ये तुम्हाला सांगायचं राहिलं होतं, तर ते कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की हरणाचं पिल्लू कसं पळून गेलं. तर आता बऱ्याच जण म्हणतात की तुमच्या इथं कॅमेरा आहे, तर कॅमेरामध्ये तुम्हाला दिसलं असेल का ते नेमकं कुठं गेलं, काय गेलं.
हा, इकडच्या साईडलाच गेलेलं आहे ते.
हो, तर डोंगराच्या साईडलाच गेलं ते, त्या साईडलाच. आणि ते तिकडं गेल्याच्या नंतर आता डोंगर भाग आहे म्हणल्यानंतर त्याला कुठं शोधणार. बऱ्याच ठिकाणी म्हणजे यांनी सकाळी शोधलं पण ते नाही सापडलं. बरं त्याच्यानंतर एक कमेंट अशी पण आलती की मग तुम्ही जंगल विलामध्ये एवढे प्राणी आहेत तुमच्याकडे, तर मग तुम्ही डीजे वगैरे असं लावायला नव्हतं पाहिजे. तर आता असं कार्यक्रम वगैरे असल्यावर वर्षातून एकदाच डीजे आमच्या इथे लागतो.
आणि हे आम्ही म्हणजे 15 वर्षापासून लावतोय, त्यावेळेस तर आमचं चॅनल पण नव्हतं. दरवर्षी गौरी गणपतीत आमच्या घरी डीजे असतो म्हणजे असतोच. तर आता याच्या अगोदर पण मध्ये आधी म्हणजे असं झालं, पण प्राण्यांना त्याचा काय असा इफेक्ट कोणत्याच आमच्या झाला नाही. पहिल्यांदा हे असं झालंय की त्याच्याचमुळे गेलं की एवढी सारी गर्दी बघून गेलं. शेवटी त्याचा सहवास तितकाच होता असंच म्हणता येईल. नशिबात जे असतं ना तेवढंच आपल्याला मिळतं.
हो, आणि तेच. आणि बाकीचे पण आपल्याकडे प्राणी आहेतच ना, चंदन आहे, कस्तुरी आहे, त्याच्यानंतर जानकीताई आहेत आपल्या, परत पुन्हा स्वीटी आहे, सिम्बा आहे. म्हणजे आता असं खूप एवढा पण विचार नव्हता केला की कुणाच्या लक्षात पण नाही आलं की हरणाला म्हणजे आवाजाने प्रॉब्लेम होईल म्हणून.
हा,
आणि याच्या अगोदर कुठं आपल्याकडे हरिण होत नव्हतंच ना, त्याच्यामुळे अनुभव कसे येणार. आणि काहींचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्याला कैद करून ठेवायला पाहिजे होते रूममध्ये किंवा जाळीमध्ये ठेवायला पाहिजे होतं.
कैद नाही करून ठेवू शकत आपण,
पण आम्हाला म्हणजे आवडतच नाही कोणत्याच प्राण्याला आम्ही.
म्हणजे इलिगलच आहे हरणाला आपण कैद करून, हरणाला तर नाही, ते लिगली नाही आहे.
हा
हरणाला आपण एक तर पाळू शकत नाही. हा, ते आता आमच्याकडे आलं होतं, त्याला याच्यातून वाचवलं, थोडंसं त्याला जीवनदान दिलं, ते राहिलं इथं. आपण त्याला बांधून कैद करून किंवा पाय बांधून असं अजिबात ठेवू शकत नाही. एखाद्याने जर जाऊन कोणाला सांगितलं तर ते म्हणजे याच्या भावात गेलं असतं. त्याच्यामुळे बांधून आम्ही कोणत्याच प्राण्याला ठेवत नाही. आमच्या इथल्या कोणत्याच म्हणजे मुका जनावर कधीच बांधून नसतात, सगळे मोकळेच.
हो, आणि तेच. आणि जंगल विलामध्ये म्हणजे आमच्या घराच्या म्हणजे आमच्या घराचं अंगण भरपूर मोठं आहे, त्याच्यामुळेच आम्ही एवढे सगळे प्राणी ठेवलेत. जर अंगण छोटं असलं असतं तर एवढे प्राणी आम्ही स्वतःच पाळले नसते. कारण कोणत्याच प्राण्याला कैद करून ठेवणं म्हणजे चांगलंच नाहीये बिचारांना.
हा, चांगलं नाहीये.
ते सुद्धा आजाद आहेच ना, त्यांना सुद्धा मनमोकळ्यापणाने हिंडायचा त्याचा तेवढाच अधिकार आहे. आता हा
फक्त नवीन जर आणलं एखादा आम्ही प्राणी नवीन जर आणला तर 2-3 दिवस त्याची आणि आपली मैत्री होऊस तर एक त्याला सेट होऊपर्यंत आम्ही बांधून ठेवतो. नंतर 2 दिवसानंतर आम्ही त्याला एकदा फ्रेंडशिप त्याच्याशी झाली की आम्ही सोडून देत असतो, आम्ही बांधून नाही ठेवत.
हो. आणि चंदन कस्तुरीला सुद्धा आता ज्या वेळेस आमच्या झाडांवरती औषधाची ज्या वेळेस फवारणी होती त्यावेळेस आम्ही जसं की बऱ्याच जणांनी विचारलं त्यावेळेस तुमचे प्राणी कुठं असतात, तर मग जाळीमध्ये आम्ही जर ठेवलं ना तर तेवढ्यापुरतं तेवढं असं होतं की म्हणजे कधी बाहेर काढन यांना.
कधी बाहेर
आणि त्यांना सुद्धा दम निघत नाही, कारण त्यांना सवय झालेली असती बिचारांना की सगळीकडे हिंडायची सवय असती.
मोकळं फिरायला ओरडतात जरा जरा खूप.
हा, जर जरात ओरडतात. मग असं होतं कधी औषध मारून होईन पटकन आणि कधी या बिचारांना बाहेर काढन असं.
ते कैद करून सवय नाही, त्याच्यामुळे हा कैद करून ठेवलं असतं तर ते राहिलं असतं, पण जाऊ द्या, ते तेवढाच त्याचा सहवास. आणि दुसरी एक गोष्ट, की एकदा दोनदा कमेंट्स आलते की ताई तुम्ही थ्रेडिंग तुमचं पार्लर तसं तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही घरीच करता का किंवा बाहेर जाता किंवा घरीच कशी करायची. तर थ्रेडिंगला हे बघा, असं दुसरं काही करायचं असलं फेशियल वगैरे तर त्याच्याबरोबर मग आम्ही बाहेर जाऊन करतो, पण नॉर्मली घरातून फक्त एक्स्ट्रा हेअर जर काढायचे असले तर कधी ट्रिमर नाही होतं. आणि घरच्या घरी सुद्धा थ्रेडिंग कशा करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. अगदी इझी, ज्याला पार्लरचा म्हणजे ज्याला पार्लरचा पी पण माहिती नाही, कोर्स वगैरे झालेला नाही, थोडीशी 2 दिवस प्रॅक्टिस केली की घरच्या घरी तुम्ही तुमच्या एक्स्ट्रा हेअर तरी काढू शकता. जे वरती वगैरे असे येतात ना ते तुम्ही घरच्या घरी स्वतःचे काढू शकता विदाऊट कुणाच्या मदतीने. तर तेच आपण आज बघूयात. तरी पहा, असा थ्रेडिंगचा हा धागा घेतलेला आहे. 30 ते 40 रुपयाला कुठलाही जिथं मटेरियल मिळतं पार्लरचं तिथं मिळून जातो. आणि जर सपोज हा नसला तर हा जो मशीनचा धागा आहे ना याने पण म्हणजे आम्ही करतो कधी कधी, जर इमर्जन्सी नसला असतो तर याने पण होते, पण याने थोडासा वेळ लागतो. तर हे पहा, याने फक्त मशीनच्या धाग्याने जास्त त्रास होत नाही कारण तो नायलॉनचा नसतो ना त्याच्यामुळं. इथं पहा, सिंपल असा धागा मी कट करून घेते. धागा कट करून घेतल्याच्या नंतर अशी आपल्याला गाठ मारून घ्यायची. पहा इथं, पहा इथे मी गाठ मारून घेतली. एक्स्ट्रा जो धागा होतो तो हा असा काढून टाकला. त्यानंतर हे असं थोडक्यात आपल्याला हे बांधून घ्यायचं. दिसतंय का क्लिअर दिसतंय ना? हा असं बांधून घेतल्याच्या नंतर आपल्याला असे 3-4 पिळे करून घ्यायचे. हे पहा असे, आणि एक हात असा उलटा ठेवायचा आणि एक हात असा सुलटा ठेवायचा. हे पहा असा. आणि पहिले तर आपल्याला आपल्या पायाचे जे केस असतात त्याच्यावरती आपल्याला ही असं असं करून प्रॅक्टिस करायची. तर आता मी डायरेक्ट चेहऱ्यावरती दाखवते की मी कशा करत असते थ्रेडिंग स्वतःच्या. इथं पहा, हे असं एक्स्ट्रा बरोबर सगळे केस आपले निघतात इथले. तर वरच्या साईडनेच अगोदर करून घ्यायचं. नवीन जर असाल तर खालच्या साईडने पकडायला कुणाला तरी बोलवायचं, कारण काय आहे की खालची आपली जी डोळ्यावरची ही त्वचा असते ना ही नाजूक असते, त्याच्यामुळं थोडा कट लागायचे चान्सेस आहेत. हे पहा, सगळं फोरहेड अगदी व्यवस्थित क्लीन होतं आपलं, काही कुठं पावडर वगैरे पण लावलेली नाहीये मी, पण तरी पण पहा व्यवस्थित मस्त अगदी छान सगळे केस निघतायत.
पण ह्या सगळ्या गोष्टीला प्रॅक्टिस हवी बरं का.
मग हा महत्वाची आहे.
प्रॅक्टिस मॅन परफेक्ट ते उगाच नाही म्हणत, कारण प्रॅक्टिस असल्याशिवाय ह्या गोष्टी साध्य नाही आहेत. तर नवीन कुणी ट्राय करणार असेल तर त्यांनी नक्कीच पहिले पायावरती ट्राय करा, नंतर
आमची स्वाती तर 2 दिवसात शिकली.
म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे डायरेक्ट चेहऱ्यावरती करायचं म्हणल्यानंतर उडून जायची एखादी.
हा नाही, एक्स्ट्रा काढण्यासाठी चांगलं आहे, आणि जर परफेक्शन आलं तर मग तुम्ही परफेक्ट पण करू शकता.
तर ताईचं चाललेलं आहे इथं करायचं काम. आणि काल आहे ना आम्हाला खूप छान संध्याकाळी रात्रभर पाऊस चालला होता, मस्त पाऊस झालाय. आणि त्याच्यातली त्याच्यात रात्री मग पाऊस झाल्याच्या नंतर कुठंच लाईट वगैरे नव्हती, सगळीकडच्या लाईटी वगैरे गेल्या. तसं तर आमचं आत्तापर्यंत म्हणजे आता वाजलेले आहेत 11:30 12, आत्तापर्यंत इन्व्हर्टर छान चाललं. आता इन्व्हर्टरवरती एवढा लोड आहे ना, सगळ्या जंगल विलाच्या लाईटी त्याच्यावर केलेल्या आहेत, बाहेरच्या आतल्या सगळ्या. तर मग ते आतापर्यंत चाललंय, पण आता कुठेतरी लाईट येते जाते, ते पहा मधनं मधनं जाय जाय चाललंय करायचं काम.
ते बघ.
हा.
तर अगदी सोप्या पद्धतीने पहा, इझिली सगळे केस मी काढून घेतलेले आहेत एका याच्यात.
म्हणजे एक्स्ट्रा आहेत ते.
हा, एक्स्ट्रा आहेत ते, म्हणजे जास्त आम्ही वाढूनच देत नाही, त्याच्यामुळे मग जास्त वाढलेले असले की मग शेप द्यावा लागतो, पण ऑलरेडी शेप आहे, फक्त एक्स्ट्राचेच काढायचे होते. ते पहा व्यवस्थित मी काढून घेतलेले आहेत. आणि खालच्या साईडनी थोडासा त्रास होतो, वरण होत नाही, कारण स्किन नाजूक असते ती आणि थोडीशी आपल्याला स्किन अशी कुणी पकडायला असलं की होतं, पण मी तसंच करत असते. थोडासा असा पापणी ही जी आपली भुवया असते ती वरच्या साईडला हे करून करून घ्यायचं आपल्याला. पण प्रॅक्टिस आधी तुम्ही याच्यावरती करा, तुमच्या पायावरती प्रॅक्टिस करा, कुठेही बाहेर थ्रेडिंग करायला जायची अजिबात गरज लागणार नाही. स्वतःचं कसं थ्रेडिंगचा शेप आपण स्वतःच्या हाताने केला ना की तो मेंटेन राहतो. आपण चार ठिकाणी चेंज केलं किंवा मग एखाद्या पार्लरमध्ये जरी कंटिन्यू आपण त्यांच्याकडेच केलं तर तो शेप मेंटेन राहतो. आणि जर अदलून बदलून केलं तर ते आपल्या थ्रेडिंगच्या शेपमध्ये नक्कीच फरक पडतो, म्हणजे एकदम वेगळंच होऊन जातं काहीतरी.
तर हे पहा आमच्या अक्का बसल्यात इथं, कारण आता सकाळी मस्त जेवण वगैरे झालं का मग ते इथं बसत असतात, नाही तर मंदिरापाशी जातात. त्याच्यानंतर मग बाबांसाठी सुद्धा कमेंट्स होत्या, एक दोन अशा होत्या की बाबा कुठे आहे? एवढ्या बाबा दिसलेच नाही. तर बाबा आहे ना सध्या काय करतात की आता खालच्या घरी जसं की काम चालू आहे, तर त्याच्यामुळं सकाळी 10 म्हणजे 10 वाजताच त्यांना बरोबर आता एवढ्या 10ला जेवतात, करेक्ट 10ला जेवण केलं की मग खालच्या घरी दिवसभर जाऊन बसतात, सध्या थेट संध्याकाळी 5 वाजताच येतात. त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये शक्यतो ते येत नाही. आणि आपलं जे पण व्हिडिओचं रुटीन आहे ते सगळं दिवसभराचंच असतं की आम्ही दिवसभर काय काय करतो तेच तुमच्यासोबत शेअर करत असतो. त्याच्यामुळं शक्यतो बाबा व्हिडिओमध्ये येत नाहीत. आता काल मस्तपैकी संध्याकाळी एक ब्लाऊज शिवलंय ताईने, आता दाखवीन ती तुम्हाला कशा पद्धतीची डिझाईन टाकली त्याला. तसं त्या दिवशी कटिंग केली होती. तर आता एक दोन ताईंच्या इच्छा पण आहेत की आम्हाला ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण दाखवा. तर दाखवू आता, सध्या त्याच्यावरच भर देणार आहे आम्ही, कारण बऱ्याचशा साड्या पडल्यात. इकडे बघा साड्यांची थप्पी, जसं की त्या दिवशी तुम्हाला दाखवलं, सगळ्या साड्या इथं पडल्यात आणि त्याचे ब्लाऊज पण शिवायचेत. तर आता तुम्हाला दाखवते कशी डिझाईन शिवली. त्याच्यानंतर मशीनसाठी सुद्धा कमेंट्स अशा होत्या की मशीन कोणत्या कंपनीची आहे, कशी आहे आणि नेमकं त्याच्यामध्ये काय काय होतं, म्हणजे जेणेकरून आम्हाला बी त्याचा फायदा होईल. आणि एक दोन ताईंना घ्यायची पण आहे. तर आता ताईच सांगा याच्या मशीनची डिटेल तुम्हाला सगळी.
आपण पहिले पण सांगितलेली का ती मशीनची डिटेल?
हा, पण त्याला भरपूर दिवस झाले मशीन विषयी आम्ही सांगितलं होतं बऱ्याच दिवसापूर्वी. पण आता काय होतंय की आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये नवीन नवीन फॅमिली मेंबर्स ऍड होत चाललेले आहेत, त्याच्यामुळं जुने व्हिडिओ पाहण्यात नाही आल्यामुळं मग ह्या कमेंट्स बार बार येऊ राहिले, असं होतंय ते.
तू बोल.
झाली का ग करून?
हा, थ्रेडिंग झाली, अपर लिप्स करते. तर याच पद्धतीने पहा थ्रेडिंग पण करून घेतल्यात आणि अपर लिप्स पण करते.
तर मला आहे ना म्हणजे एक दोन दिवसामध्ये मी शिकले, जसं की ताई म्हणली तसं, पण मी या झंझटमध्ये पडत नाही खरं सांगायचं तुम्हाला, कारण ताईचा चांगला हात बसलेला आहे ना, त्याच्यामुळं माझं केव्हा पण असं वाटलं ना तर लगेच ताई करत असती माझी थ्रेडिंग. त्याच्यामुळं मला एवढं करायचं चान्सच येत नाही. आणि तिचा प्रश्न राहिला तर ती स्वतः स्वतःच्या हाताने करायला एक्सपर्ट झालेली आहे एकदम. त्याच्यामुळं मग मी थोडंसं फक्त शिकले आणि बस. म्हणजे जसं की मग म्हणलं प्रॅक्टिस महत्वाची आहे, पण प्रॅक्टिस काही एवढी मी म्हणजे केलीच नाही, आहे का नाही ताई? कारण हा, पण ती करत असती.
पण येतं. म्हणजे थोडक्यात धागा चालवता येतो तिला. कधी जर म्हणलंच तर स्वाती चालव थोडा फोरहेडवर ना, तर चालवती.
तर हे पहा, हे शिवलेलं ब्लाऊज आहे.
थ्रेडिंग करून झाल्यात, मस्त फोरहेड क्लीन झाले, अपर लिप्स झालेत. आता काल हे ब्लाऊज शिवलेले आहे 1.5 तासामध्ये, तर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचं शिवलंय.
हा,
ब्लाऊज शिवायला ऍक्च्युअली टाइम भेटत नाही, बऱ्याच दिवसाच्या साड्या अशाच पेंडिंग पडल्या होत्या, पण म्हटलं आता मनावर घ्यावं लागेल. ते पहा, प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिच केलेलं आहे हे आणि खूप छान फिटिंगला बसती ही कटिंग. ही जी भाई आहे ही पहा, आजकाल ही पफ स्लीव्ज खूप ट्रेंडमध्ये आणि मला फार आवडतो घालायला, तर मस्त वाटतं घातल्याच्या नंतर. साडी याची ऑलरेडी शेअर केलेली आहे, ज्यावेळेस आम्ही साड्यांचं कलेक्शन आणलं होतं ना त्यावेळेस तुमच्याशी शेअर केलेलं आहे.
आता बऱ्याच ताईंना असं वाटतं की ताईनी हाफ स्लीव्ह घालायला पाहिजे, पण कसं असतं ना, प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते.
पण मला नाही आवडत हा,
तर ताईला शक्यतो पफ स्लीव्ह छान म्हणजे दिसायला छान दिसतात आणि तिला आवडतात फार, त्याच्यामुळं मग ती अशाच शक्यतो टाकतीये.
म्हणजे फुलच. हा
आणि याला आता फायनल म्हणजे अजून ह्याचे जे आहे हा काढायचे फक्त, म्हणजे कम्प्लीट रेडी झाले असं.
धागे वगैरे काढायचे ते सगळे. आणि हे बॅकला बघा बोटनेक घेतलेलं आहे. थांबा मी ओपन करून दाखवते हे बोटचं. बोटनेक ब्लाऊज आहे हा. मला शक्यतो बोटनेक आणि ह्या ज्या अशा लॉंग स्लीव्ज असतात तसेच ब्लाऊज मला जास्त आवडतात. हे पहा, हे अशा पद्धतीने स्टिच केलेलं आहे. याच्यावरती एक एक स्टोन जरी लावला किंवा मोती लावला तरी पण हे सुंदर दिसणार आहे. पण मी असं सिम्पलच ठेवणार याला, याच्यावरती काही करणार नाही. थोडंसं हे जे व्हाईट दिसतंय ॲक्च्युली साडीतला कपडा आहे. ही पहा, ही साडी याच्या ह्या ब्लाऊजवरची कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. आणि हे पहा अशा पद्धतीची बॉर्डर आहे. ही जी ही लेस आहे पहा, ही चमकीची जी लेस आहे ना त्यातलाच कपडा थोडा थोडा मध्ये आलेला आहे हा. तर मी हा काढून घेणार आहे, कारण तो कुठंतरी मध्येच येतोय आणि चांगला दिसत नाही. तर ज्यावेळेस याचे मी धागे काढणार आहे ना त्यावेळेस मी याला काढून घेणार आहे.
तर हे जे सिम्पल त्रिकोण त्रिकोण बनवून हे असे लावून दिले, त्या पण ती घातल्यानंतर भारीच वाटणार आहे. तर आता
खूप सुंदर दिसणार ते घातल्याच्या नंतर हे ब्लाऊज.
इथून पुढे आम्ही जसे जसे शिवत जाऊ, जसे जसे नवनवीन डिझाईन टाकू बॅकला स्लीव्हला, तसं तसं तुमच्यासोबत शेअर तर करूच नक्की.
आता बऱ्याच ताई म्हणतात की तुम्ही कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाका, तर कटिंगचे व्हिडिओ आम्ही 2 साईज 34 आणि 36 तर टाकलेले आहे अगोदर, आणि प्रत्येक वेळी ब्लॉगमध्ये आपल्याला कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाकता येणार नाही.
आणि हा,
हा शिवल्याच्या नंतर आयडिया वगैरे तुमच्या काही कमेंट्स आला तर त्याला उत्तर दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये देऊ शकतो. पण म्हणजे असं स्टिचिंगचे व्हिडिओ आपलं, कारण ब्लॉगिंगचे चॅनल आपण स्टिचिंगचे व्हिडिओ नाही टाकू शकत. हा कधी मध्ये आम्ही सांगू शकतो आयडिया, डिझाईनच्या आयडिया देऊ शकतो, पण एकदम कंटिन्यू तेच घ्यायचं म्हटल्यानंतर ते पॉसिबल नाही. ते पहा अशा पद्धतीची डिझाईन दिसणारी घातल्याच्या नंतर बॅकने खूप सुंदर वाटणार आहे. आता ज्यावेळेस वेअर करू म्हणजे ज्यावेळेस घालू त्यावेळेस तुम्ही पाहतालच की ही डिझाईन कशी वाटेल. आणि याच्यातलंच एक गोलचं सुद्धा स्टिच केलेलं आहे आम्ही, तर ते सुद्धा आता ती डिझाईन परत रिपीट होणार आहे एका साडीवरती स्वातीच्या, त्यावेळेस परत पुन्हा शिकवू.
कारण काय होतं ना, सगळ्यांनाच म्हणजे याची ब्लाऊज स्टिचिंगची आणि कटिंगची आवड आहे असं नाही.
पहा, ही उषा कंपनीची ऑटोमॅटिक मशीन आहे, बरेच वर्ष झाले घेतलेली, चांगली आहे घरगुती यूज करायला. आणि बाहेरचे पण आपण ब्लाऊज याच्यावरती शिवू शकतो. बरेचसे ब्लाऊज मी याच्यावरती शिवलेले आहेत.
ह्या मशीनवरती फॉल सुद्धा लागतो, बटनांचे जे काजे असतात ते सुद्धा होते, झिगझॅग पॅटर्नची जी शिलाई आहे ती सुद्धा आहे आणि गुंड्या सुद्धा लागतात, गुंड्या सुद्धा मशीनवरतीच लागतात. तर चांगलं आहे, म्हणजे मी गेल्या बऱ्याच वर्षापासून ही मशीन वापरते. याला आउट ऑफ रेटिंग देईन मी ह्या मशीनला, खूप मस्त आहे. ऑनलाईनच मागवली होती मी अमेझॉनवरून.
तर आत्ताच आली लाईट आणि आता घेतलंय आम्ही आर्ट बनवायला. तर कशाचा आर्ट, तर जसं की भरपूर दिवसापासून करायचं होतं हे, म्हणजे ते गौरी गणपतीच्या डेकोरेशनमध्येच हे आम्हाला करायचं होतं, पण टायमाची कमतरता पडल्यामुळं हे करण्यात नाही आलं. त्याच्यानंतर एक दोन ताईंच्या लगातार कमेंट्स पण आल्या की ताई तुम्ही हे करून दाखवणार होता, करून दाखवणार होता, काय झालं काय झालं. तर म्हणलं चला आज करूनच दाखवू तुम्हाला, कारण वाळून ठेवले होते हे.
तर हे कॉर्नचे जे छिलके होते ना हे वाळून ठेवले होते, पण वेळ थोडासा कमी असल्यामुळे हे राहून गेलं. आमच्या ध्रुवाचा पंखा पण याच्यामध्ये आलाय. खराटा ढिल्ला होणार आता.
काड्या आणल्या खराट्याच्या, झाडूच्या.
खराट्याच्या काड्या आणल्या, आता खराटा ढिल्ला होणार का? जाऊ दे, चला अगोदर करून घेऊयात आता. तर ते सगळी तयारी आमची झाली आहे. तर आपण हे फेकूनच देतो, त्याच्यापासून खूप सुंदर असा एक आर्ट बनतो. हे जरा जास्तच वाळलं दुसऱ्या.
बरेच दिवस झाले ना पिशवीत ठेवलं होतं, त्याच्यामुळं जास्त वाळलं असेल.
जास्तच वाळलं. हे पहा, मी असे चौकोन चौकोन मी कट करून घेते, पातळ पातळ, जे इझिली फोल्ड होईल ना असं याच्यातनं मी साईडला करून घेणार आहे एकाच साईजचे. खूप सुंदर बनतं हे, आपण विचार पण नाही करू शकत इतकं छान हा आर्ट आहे. घरामध्ये आपण कुठेही आपलं डेकोरेट केला तर छान दिसतं अगदी तो कॉर्नर. तर इथे पहा अशा पद्धतीचे आहे ना लांब लांब 2-2 अडीच अडीच इंचाचे आहेत ना, मी असे हे तुकडे करून घेतलेले आहेत कैचीने. तर आता काय आहे की हे भरपूर दिवसाचं वाळवून ठेवले ना, त्याच्यामुळे थोडंसं जास्त कडक झालंय. तुम्हाला जर हा आर्ट आवडला आणि बनवायची इच्छा झाली तर एक दिवस याला सफिशियंट आहे. उन्हामध्ये एक दिवस वाळवलं याला, म्हणजे इझिली तो फोल्ड झाला पाहिजे असं. आता याला कसं जास्त फोल्ड करायला गेलं की हे तुटतंय, तर असं नाही झालं पाहिजे. 1-2 दिवस वाळवला ना की याचा छान असं बनतं. तर आता जास्त वाळल्यामुळे हे असं होतंय, पण काही हरकत नाही, याचं सुद्धा होणार आहे. तर इथं पहा 2-2 अडीच अडीच इंचावरती असे तुकडे करून घेतले, तर खालीवरती कमी जास्त झाले तरी चालेल, इतकं काय असं नाही आहे की एकसारखेच इंच मोजून घ्यायचे. काही माझ्याकडनं 2 इंचाचे झालेत, काही 2.5 इंचाचे झालेत. तर इथं पहा एक तुकडा घेऊन मधनं मी सिंपल 2 पिळ्या मारून घेतलेल्या आहे, एकावरती एक उलटं करून असा त्याला कळीचा शेप दिलेला आहे आणि तो कळीचा शेप सिंपल खराट्याच्या काडीला असा बांधून घ्यायचा आहे. तर खूप इझी आहे, लहान लहान मुलीसुद्धा हा आर्ट पाहून करू शकता. तर हे मला आठवतं लहानपणी म्हणजे मी 9वीला असताना इथं पहा पुन्हा हे असे सिंपल पिळे मारून घ्यायचे मधनं आपल्याला 1 किंवा 2 पिळे, आणि मध्ये आपल्याला अंगठ्याच्या सहाय्याने दाबून असं एक पाकळीचा आकार तयार करून घ्यायचा आणि बांधून घ्यायचा. तर मी जसं की म्हणलं हे कधी बनवलं होतं, मी 9वीला होते आणि माझ्या मम्मीच्या शाळेमध्ये टाकाऊपासून टिकाऊ याची स्पर्धा होती. तर मग याची स्पर्धा टाकाऊपासून टिकाऊची असल्याच्या नंतर आमच्या शेजारी एक वकिलीन ताई होत्या, मला आठवतं, तर त्यांनी मला ही आयडिया दिली होती की तू हे असं काहीतरी भारती बनव म्हणून. तर मी हे बनवलं आणि इतकं साऱ्या लोकांनी तिथं खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या वस्तू आणल्या होत्या बनवून, पण माझ्या ह्या आर्टमध्ये ना म्हणजे प्रॉपर टाकाऊपासून टिकाऊच झालेलं होतं, याच्यामध्ये दुसरं काहीच यूज केलेलं नव्हतं मी. म्हणजे याला कलरिंगसुद्धा करून गेलेले नव्हते मी, आहे असंच बनवलं आणि घेऊन गेले. पण ते इतकं छान असं आवडलं आणि इतक्या साऱ्या क्राफ्टमधून माझा नंबर आलता. तर बक्षीस किंवा प्राईज महत्त्वाचं नसतं, कारण एवढ्या साऱ्या वस्तूतून माझा नंबर आला, ती मला एक खूप छान वाटलं त्यावेळेस. आणि मी पहिल्यांदा बनवलं होतं खरंच, तर तेच मला त्यावेळेस म्हणजे कधी पण आता मकाचे कणसाचे का छिलके आठवले म्हणजे दिसले की मला ती वेळ मी जे बनवलं होतं ना तेव्हा ते आठवतं. तर इथं पहा, हे अशा पद्धतीने मी आहे ना हे बनवून घेतलंय, सगळं व्यवस्थित असं याला बांधून घेतलंय. इथे आहे ना तुम्हाला दिसण्यासाठी मी वेगळ्या कलरचा धागा यूज केलेला आहे, तुम्ही मॅचिंगचा घ्या. मॅचिंगचा घेतल्याने काय होतं, जरी कुठं थोडंसं दिसलं तरी पण इतकं असं कळून येत नाही, हे सुद्धा कळून येत नाहीये पहा. तर एक पहा, ह्या अशा पद्धतीच्या याला आहे ना मी एक ग्रीन कलर असा हलक्याशा ब्रशने वरती वरती देऊन ठेवते. याचं पुढं काय करायचं ते तुम्हाला समजेल. एकदम असं खरडून पिणे, थोडंसं शेडिंगमध्येच आलं पाहिजे, म्हणजे कुठं दिला गेला पाहिजे कुठं नाही दिला गेला पाहिजे, अशा पद्धतीने मी देऊन घेते. म्हणजे दोन कलरमध्ये हे कलर हे झालं पाहिजे. एकदम असा रफली कलर देत नाही मी, अगदी हलक्या हाताने वरती वरती देऊन याला सुकेपर्यंत मी आता साईडला ठेवून देणार आहे. तर याचंसुद्धा आपल्याला पुढं काहीतरी बनवायचं आहे, त्यामुळं दोन्ही साईडने मी कलर देत आहे, एकाच साईडने नाही. तर आवडल्यास हा आर्ट आहे ना नक्की ट्राय करून पहा. घरातला कुठल्याही एका कॉर्नरमध्ये जर तुम्ही बनवून ठेवलं तर नक्कीच त्या कॉर्नरची शोभा वाढणार तर आहेच, पण एक आपल्याला सुद्धा मनात खुशी की हे आपण आपल्या हाताने फेकणाऱ्या वस्तूपासून बनवलेलं आहे आणि टिकतो सुद्धा. असं नाही की आपले काही काही असं असतं की आपण बनवायचं, मेहनत करायची आणि ते जास्त दिवस टिकत नाही, असं बिलकुल नाही आहे. जर तुम्ही फेब्रिक कलर जर वापरले आणि हा आर्ट केला तर पाण्यामध्ये नॉर्मल डिप करून धूळ जर बसली, थोडासा पाण्यामध्ये हे करून जरी काढला तरी पण हा म्हणजे इझिली क्लीन होतो. तर इथं पहा असे 4-5 मी बनवून घेतलेले आहेत हे फ्लावर्स असे. याला तुम्ही कणीस म्हणा, फ्लावर म्हणा, काही म्हणलं तरी चालेल. मी जेव्हा केला होता त्यावेळेस मी ह्याला कणीसच म्हणत होते. तर आता घरामध्ये जे पण मटेरियल आहे त्याच्या साह्याने मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये तुम्ही अजून तुमचं काही थोडंसं डोकं लावून केलं तरी पण चांगलं होऊ शकतं. तर आता मी काय केलेलं आहे, इथं मुलांचे जे रंग आहेत कलर पेटीमधले तेच घेतलेले आहेत, कारण फेब्रिक कलर सगळ्यांच्या घरामध्ये नसतात. तर फेब्रिक कलर पण माझ्याकडे होते साईडला, तुम्ही पाहिलेत, पण मी मुद्दाम ना हा कलर देते जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की आपण घरामध्ये जे सामान आहे त्याच्यापासूनच बनवू शकतो, म्हणून मी इथे हे कलर यूज करते. तर इथे रुद्राची कलर बॉक्स घेतलेला आहे मी आणि त्याच्यातलाच पिंक कलर देत आहे, लाईट पिंक. तर सगळीकडे असे व्हाईट जरी ठेवले तरी ते तितके सुंदर दिसणार आहेत. पण एक चला काहीतरी क्रिएटिव्हिटी करायची, थोडासा अजून काहीतरी याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲड करायचं म्हणून मी याला कलर देऊन घेत आहे. थोडासा पाण्याच्या सहाय्याने नॉर्मल पाण्यामध्ये डीप करूनच कलर दिला मी. त्यानंतर येल्लो कलर देते, आपल्या आवडीनुसार आपण कोणतेही कलर देऊ शकतो. तर स्कूलमध्ये सुद्धा मुलांच्या भरपूर म्हणजे असं टाकाऊपासून टिकाऊ, यूज अँड थ्रो असे कॉम्पिटिशन्स असतात. तर हे अशा पद्धतीचे मुलं आर्ट नक्कीच इझी आहेत बनवायला, आवडीने बनवतील. तर इथं पहा एक मी व्हाईट ठेवले आणि दोन पिंक केलेत आणि दोन येल्लो केलेत. तर आता हे जे एक्स्ट्रा धागे वगैरे आहेत ना ते सगळे मी कट करून घेणार आहे. आणि हे जे पान आपण ग्रीन कलर देऊन ठेवलं होतं ना तर त्याचा आपण आता पानाच्या स्वरूपातच त्याचं रूपांतर करणार आहोत. अशा पद्धतीने खाली पहा पिळी टाकून तर एक सेलोटेप पण मिळतो बघा कपड्याचा ग्रीन कलरचा, तो जरी आणून ही खराट्याची काडी सगळी कव्हर केली तरी चालेल. आता माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी पानाच्या साहाय्याने जितकं कव्हर करायचं तितकं कव्हर करते. पण तो जर टेप आणून ठेवला तर छानच आणखी, कारण ती काडी कुठेही दिसता कामा नये, कुठंच ती काडी दिसणारच नाही. ते अशा पद्धतीने पानंसुद्धा आपण त्या मकाच्या कणसाची जी टरकलं होती त्याच्यापासूनच बनवत आहोत. तर खूप सुंदर असे जर बऱ्याच बंचमध्ये जर करून ठेवले आणि याच्या मध्ये मध्ये एखाद फ्लावरची स्टिक आपण लावली ना तर छानच दिसते ते फ्लावर पॉटमध्ये काहीतरी वेगळं. सिंपल आहे, जास्त वेळ सुद्धा लागत नाही हा आर्ट बनवायला, अगदी झटकीपट होतो. आणि दोघी जर असलं तर आणखी, आता आमच्याकडे थोडंच होतं म्हणून आम्ही थोड्याच क्वांटिटीमध्ये बनवले. नेक्स्ट टाइम आणखी थोडेसे ज्यावेळेस घरात आता मकाचे कणसं तर प्रत्येकाचे येतातच सीझनमध्ये, तर ज्यावेळेस घरामध्ये येतात ना त्यावेळेस आपण असे साठवून थोडं थोडं वाळून जरी पिशवीमध्ये भरून ठेवले आणि एकदाच करायला घेतले लहान मुलांना हाताखाली घेऊन तरीसुद्धा खूप सारे हे बनतील. तर आता नेक्स्ट टाइम ज्यावेळेस आमच्याकडे येतील त्यावेळेस आम्ही अजून बनवून असे एखाद्या, आता ही बॉटलसुद्धा कोरोना टायमिंगमध्ये बनवलीच होती. आणि आणखीसुद्धा एक दोन डिफरंट व्हरायटीमध्ये मकाच्या कणसाचे जे हे साली असतात त्याच्यापासून फुलं बनतात. हेच नाही, आता हे थोड्या क्वांटिटीमध्ये आहे म्हणून दिसायला अगदी पातळ दिसते, जर असा बंच बनवला तर तुम्ही इमॅजिन करू शकता की किती छान दिसेल हे.
तर हे पहा किती सुंदर दिसायला लागलेलं आहे. पहा असा पण हा पॉट आमचा म्हणजे हा बनवलेलाच आहे बॉटलचा, तर ह्यो असाच पडलेला होता मोकळाच, तर आता ह्याच्यामध्ये ठेवल्याच्या नंतर मस्त दिसायला लागले ना.
आणि खूप साऱ्या बंचनी जर बनवले ना तर ते आणखी छान दिसेल. आता इतके सारे माझे टरकले होते मक्याच्या कणसाचे, त्याच्या याच्यामध्ये फक्त इतकेच झाले, तर आमचं काय झालं जास्त सुकले होते त्याच्यामुळे काही वेस्टच गेले भरपूर सारे. तर भरपूर सारे जर आपण बनवले ना असे गुच्छाने तर ते खूप सुंदर दिसणार आहे. विकतच्या जरी फ्लॉवर पॉटमध्ये ठेवलं एखाद्या छानशा डिसेंट तर त्याच्यामध्ये सुद्धा मस्त दिसणार आहे. बघा हे बॉटलमध्ये आत्ताच ठेवले तरी पण छान दिसतंय. ह्या काड्यांना थोडासा जो रॅपिंग टेप असतो ना ग्रीन कलरचा कपड्याचा, तो गुंडाळला ना की अगदी कळणार सुद्धा नाही की आपण हे घरी बनवले, त्यामुळे हे दोरे वगैरे सगळे झाकतील.
तर आर्ट बनून झालंय आणि जरा बसलोच होतं, तर बघा आपल्या इथं आली जंगल व्हिलामध्ये आज नवीन पाहुणी, तर ती कोण? स्वीटी.
पहिले स्वीटी होती आमच्याकडे, एक परत एक सुट्टी आली. सुट्टी
स्वीटी
इकडं आणा ना तिला.
तिथं तुळशी ना पुढे.
स्वीटी
हे पहिले आली
गोलू.
बघा ही नवीन फॅमिली मेंबर स्वीटी. तर ही काय हे गुरकत आहे का? हे बारका बघा गुरकू राहिली त्याच्यावर. ही पण फिमेल आहे, ही पण फिमेल आहे. स्वीटी, ए स्वीटी, लुसी नाही स्वीटी नाव आहे तिचं.
लुसी.
तू घाबरून राहिली हिला. हा कडे गेलो होतो ना, तर ते म्हणले तुम्हाला पाहिजे काय? म्हणलं कोणाला देऊ नका, द्यायची असली तर आम्हाला द्या, आमच्याकडे जर चांगली राहिली तर आम्ही ठेवू. तर आता आणली आहे, बघू कशी राहते. ए काय रे?
ते चंदन कस्तुरी हिला पाहिल्याच्या नंतर कसे ओरडायला लागलीत बघा. काय आहे चंदन कस्तुरी?
तर चला, नवीन दोन फॅमिली मेंबरची एंट्री जंगल विलामध्ये झालेली आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.